नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तिळगुळाची चिक्की बघणार आहोत. ही चिक्की करायला खूप सोपी व झटपट अशी रेडी होते व खायलाही खूप छान खुसखुशीत अशी पापडासारखी कुडूम कुडूम खायला खूप छान लागते. तसेच आता मकर संक्रांती जवळ आली आहे व घरोघरी चिक्की, चिक्कीचे लाडू हे होतच असतात. तर अशा प्रकारे तिळगुळाची चिक्की नक्की करून बघा तुम्ही. चला तर मग बनवायला घेऊयात तिळगुळाची चिक्की. इथे मी एक वाटी एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत व एक वाटी एवढा बारीक चिरलेला हा चिक्कीचा गूळ घेतला आहे व सुंठ इलायचीची पावडर. आता आपल्याला प्रथम तीळ हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम झाल्यावर मी हे तीळ टाकत आहे. मंद आचेवर हे तीळ चांगले भाजून घ्यायचे. ह्या पांढऱ्या तिळाचा रंग ब्राऊन असा होईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत व हे तीळ थोडेसे फुगतात, त्यामुळे आपल्याला कळते आपले तीळ भाजले आहेत की नाही. आता हे तीळ एका भांड्यात काढून त्याच कढईमध्ये एक चमचा एवढे साजूक तूप टाकून आपल्याला आपण चिरलेला बारीक गूळ हा टाकून चांगला ह्या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चिक्कीचा गूळ नसेल तर तुम्ही रेग्युलर घरातला गूळ वापरू शकता, पण ह्या चिक्कीसाठी चिक्कीचा गूळच घ्या. त्यामुळे चिक्कीच्या गुळामुळे ही चिक्की चांगली खुसखुशीत लागते. जर तुम्ही रेग्युलर गूळ घेतला तर ती थोडीशी मऊसर लागेल, पण खायला चांगली लागेल तीही. आता आपला हा गूळ चांगला मेल्ट झालेला आहे व अजून थोडे पाच दहा मिनटं तुम्ही हे असंच पाक होऊन द्या या चिक्कीचा. आपल्याला कडक असा पाक घ्यायचा आहे, त्यामुळे मी चेक करून बघते. इथं एका वाटीत मी पाणी घेतलेले आहे व त्या पाण्यात थोडासा गूळ मेल्ट झालेला टाकायचा व हाताने चेक करून बघायचा. अजून हा गूळ थोडासा मऊसर आहे, थोडासा अजून थोडा आपल्याला कडक असा पाक करायचा आहे. त्यामुळे मी अजून पाच मिनटं हा पाक शिजायला ठेवते व पुन्हा मी हा चेक करून बघणार आहे.
आता आपला हा पाक परफेक्ट झालेला आहे. आता गोळा चांगला होतोय व असं टाकला की आवाजही येतोय, त्यामुळे आपला हा पाक रेडी झालेला आहे. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला झटपट अशी करायची आहे. तीळ टाकल्यानंतर परतून घ्यायचे व इथे एक चमचा एवढे मी सुंठ इलायचीची पावडर टाकून पुन्हा हे मिक्स करून घेत आहे. व आधीच मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे व त्याला थोडेसे तेल पसरून लावलेले आहे. त्याच प्लास्टिकच्या कागदावर मी हे तिळगुळाचे मिश्रण टाकणार आहे. तुम्ही पाटावरही हे तिळाचे मिश्रण टाकून लाटी करू शकता. फक्त लाटणं व पोलपाटाला तुम्ही तेल चांगले लावून घ्या. आता हे तिळाचे मिश्रण टाकून पूर्णच एकदम टाका तुम्ही हे मिश्रण व आपल्याला हे कागद एक साईडनी फोल्ड करून लाटण्याने लाटून घ्यायचे आहे. ही मी कढईतले पूर्णच मिश्रण घेणार आहे एक साथ. जर तुम्ही कढईत मिश्रण ठेवले की ते कढईत कडक होते लवकर, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला झटपटच करायची आहे. व इथे मी जेवढी पातळ लाटी लाटता येईल तेवढी मी पातळ लाटी लाटण्याचा प्रयत्न करत आहे. पातळ झाल्यामुळे ही चिक्की आपल्याला खायला खुसखुशीत लागणार आहे. अशा प्रकारे मला जेवढी पातळ लाटी लाटता येईल तेवढी मी लाटलेली आहे. व नंतर आपल्याला चाकूने तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे या चिक्कीला तुम्ही तसा देऊ शकता. फक्त पटापटा हे प्रोसेस आपल्याला करायची आहे, नाहीतर ही चिक्की कडक होते व आपल्याला चाकूने कापता येणार नाही. अशा प्रकारे मी भरपूर अशी पातळ अशी लाटी लाटलेली आहे तिळाची. आता लाटण्याला थोडंसं तेल लावून वरतून मी अजून पातळ लाटी लाटण्याचा प्रयत्न करते. आता ही लाटी लाटून झालेली आहे. तुम्ही हे छोटे छोटे गोळे घेऊन पातळ असे पापडासारखी लाटी ही लाटू शकता गोल गोल.
आता मी चाकूने ना ह्याला कट करणार आहे, जसा शेप भेटेल. चाकूने पटापटा होत नव्हते म्हणून मी इथं पिझ्झा कटर घेतला आहे व ते पिझ्झा कटरनी जसा शेप पाहिजे तसा मी इथं स्क्वेअर शेपमध्ये कापणार आहे. जर एक लाटी तुमची कडक झाली असेल तर तुम्ही हातानेही तोडू शकता. आता अशा प्रकारे इथे माझे स्क्वेअर शेपमध्ये ही चिक्की कापून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खुशखुशीत अशी चिक्की झालेली आहे. कसा आवाज येत आहे या चिक्कीचा व मुलेही आवडीने खातात. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना हॅपी मकर संक्रांती व शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व सगळ्यांना thank you.